ब्रेकिंग न्यूज. दोन मोटरसायकलींचा भीषण अपघात, चार जणांचा जागीच मृत्यू. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यात मोटरसायकलीचा भीषण अपघात. मसावदहून पाडळदा गावाकडे जाणाऱ्या दोन मोटरसायकलींची समोरासमोर धडक. मोटरसायकलींच्या धडकेत चार जणांचा जागीच मृत्यू. मृत व्यक्तीत इस्लामपूरच्या उपसरपंचांचा समावेश. अपघातात मोटरसायकल जळून खाक. जोरदार धडकेत दोघी मोटरसायकली चक्काचूर. हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी काळाचा घाला, उपसरपंचांसह चार जणांचा जागीच मृत्यू. पुढील तपास शहादा पोलीस करीत आहेत. या अपघातात यांचा मृत्यू झाला आहे. अतिश दशरथ बर्डे, वय 30 वर्ष, राहणार उमरटी, तालुका शहादा. उखड्या सुपा पवार, वय 51 वर्ष, राहणार टवळाई, तालुका शहादा. स्वराज सुरेश ठाकरे, वय 33 वर्ष, राहणार फत्तेपूर, शहादा. लतीफ नवी खाटीक, वय 70 वर्ष, राहणार इस्लामपूर, तालुका शहादा. Bureau report, Navapur Express News, Shahada.